औंढा नागनाथ तालुक्यामधील शेतामध्ये आणि वीट भट्टीवरती जाण्याचा रस्ता वगरवाडी ग्रामपंचायतने तार कंपाऊंड करून बंद केल्याने तहसील कार्यालयासमोर 6 जानेवारी रोजी शेख अहमद शेख चांद यांनी आमरण उपोषणाचे दिले निवेदन. मौजे वगरवाडी येथे गट क्रमांक 62 मध्ये शेख अहमद शेख चांद यांची शेती आणि वीटभट्टी असून वगरवाडी गावालगत रस्ता, सदर रस्ता हा 10 मीटरचा असून हा रस्ता वगरवाडी तांडा ते कोंडसी जाणाऱ्या रस्त्याला लागून गट क्रमांक 62ची शेती जमीनमध्ये वीटभट्टी आहे. परंतु वगरवाडी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तसेच सरपंच यांनी गावठाण जमीन गरवाडी ग्रामपंचायतची मालमत्ता असल्याने गट क्रमांक 62 मध्ये जाण्याचा रस्ता बंद केल्याने शेख अहमद शेख चांद यांच्या वीटभट्टीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे रस्त्यालगतचे तार कंपाऊंड ग्रामपंचायतचे काढून शेतात तसेच वीटभट्टीवरती जाण्यासाठी रस्ता द्यावा. वगरवाडी ते कोंडशी जाणाऱ्या रस्त्यालगत गट क्रमांक 62च्या समोर होत असलेले अतिक्रमण हटवावे. काही ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांच्याशी आर्थिक व्यवहार करीत प्रशासन मूक सहमती अतिक्रमण धारकास देत असल्याने शेख अहमद शेख चांद यांनी या निवेदनात असे नमूद केले आहे. वगरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक हे नमुना 8 मालमत्ता क्रमांक 88 असे नमुना 8 देऊन गट क्रमांक 62 समोर तांबेदाराची दिशाभूल करून मालकी हक्क नमुना 8 मधील मालमत्ता क्रमांकाची 88 जागा वादग्रस्त असल्याचे कारण दाखवून रद्द केल्याचे उघड झाले आहे. शेख अहमद शेख चांद यांनी रस्ता शेतात व वीटभट्टीवरती जाण्यासाठी रस्ता खुला करून देण्याकरिता औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचे दिले निवेदन. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
गट नंबर 62मधून शेख चांद शेख अहमद माझी जमीन आहे 2 एकर पैकी समोरून रोड आहे. रोडच्या मध्यपासून 10 मीटर या रोडची मर्यादा आहे. परंतु ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मला 30,000 रुपये महिना दे, नसता तुझी वीटभट्टी बंद करतो असं करून बळजबरीने पोलीसच्या सहाय्याने माझ्या शेताच्या समोर वाट बंद केली JCBने आणि मला खोट्या केसेस करतो म्हणून धमक्या देत आहे. माझ्या शेताला कोंडशी वगरवाडी तांडा रस्ता हा रस्ता रोड शेताला लागून आहे. त्या रस्त्याची मर्यादा मध्य सेंटरपासून 10 मीटर आहे आणि तो रस्ता आम्हाला कायमस्वरूपी पहिल्यापासूनच आहे आणि आम्ही तिथूनच ये जा करतो. परंतु आत्ता ग्रामसेवक आणि सरपंच यांनी हा रस्ता बंद केला. आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. हेतू पुरस्कार आम्हाला जाणून बुजून त्रास देत आहेत आणि वीटभट्टी लोकाला जाण्या येण्यास आता तुरंत काही व्यवस्था नाही. वीटभट्टीमधील रोजदार व गिरायकदार, ट्रॅक्टर इत्यादी सामान यांना येण्या जाण्याला काहीही व्यवस्था नाही. रस्ता बंद असल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. काही काही कारण नसताना हा रस्ता बंद केलेला आहे.